सावंर सावंर अंबा बाई पैठणीचा घोळ ग. सावंर सावंर अंबा बाई पैठणीचा घोळ ग. पैठणीचा घोळ ग, कपाळी कुंकू लाल ग. पैठणीचा घोळ ग, कपाळी कुंकू लाल ग. सावंर सावंर अंबा बाई पैठणीचा घोळ ग. सावंर सावंर अंबा बाई पैठणीचा घोळ ग. पैठणीचा घोळ ग, नाकामध्ये नथ ग. पैठणीचा घोळ ग, नाकामध्ये नथ ग. सावंर सावंर अंबा बाई पैठणीचा घोळ ग. सावंर सावंर अंबा बाई पैठणीचा घोळ ग. पैठणीचा घोळ ग, कानामध्ये झूल ग. पैठणीचा घोळ ग, कानामध्ये झूल ग. सावंर सावंर अंबा बाई पैठणीचा घोळ ग. सावंर सावंर अंबा बाई पैठणीचा घोळ ग. पैठणीचा घोळ ग, गळ्यात मोहनमाळ ग. पैठणीचा घोळ ग, गळ्यात मोहनमाळ ग. सावंर सावंर अंबा बाई पैठणीचा घोळ ग. सावंर सावंर अंबा बाई पैठणीचा घोळ. पैठणीचा घोळ ग, हाती हिरवा चुडा ग. पैठणीचा घोळ ग, हाती हिरवा चुडा ग. सावंर सावंर अंबा बाई पैठणीचा घोळ ग. सावंर सावंर अंबा बाई पैठणीचा घोळ ग. पैठणीचा घोळ ग, पैठणीचा घोळ ग, पायामध्ये चाळ ग. पैठणीचा घोळ ग, पायामध्ये चाळ ग. सावंर सावंर अंबा बाई पैठणीचा घोळ ग. सावंर सावंर अंबा बाई पैठणीचा घोळ.